भूमीमध्ये पुरंदर ही खऱ्या अर्थाने शिवरायांची भूमी, आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची जन्मभूमी, कर्मभूमी, शूरांची वीरांची संत सोपान काका आचार्य अत्रे यांच्या या पावनभूमीमध्ये आपल्या जयमल्हार क्रांती संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे सल्लागार समितीचे अध्यक्ष आणि दिवे पंचक्रोशीचे ज्येष्ठ नेते, आपल्या संघटनेचे आधारस्तंभ मार्गदर्शक आदरणीय गणपत अण्णा शितकल साहेब यांची काल नुकतीच कातोबा विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी जाधववाडी दिवे पंचक्रोशीमध्ये या मोठ्या पतसंस्थेच्या चेअरमनपदी बिनविरोध एकमताने त्या ठिकाणी निवड करण्यात आली आणि प्रामुख्याने ही निवड आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री आदरणीय दादासाहेब जाधवराव, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे पुरंदर हवेलीचे विधानसभा निवडणूक प्रमुख युवकांचे आधारस्तंभ बाबाराजे जाधवराव यांच्या आणि दिवे पंचक्रोशीमधील असणारे सरपंच, उपसरपंच, विविध पदाधिकारी आणि अधिकारी आणि संघटनेचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी एकमताने गणपत अण्णा शितकल यांची चेअरमनपदी त्या ठिकाणी निवड केली. त्याबद्दल कालच दिवसभर त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे विविध संघटना असतील, पक्ष असतील यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांचे सत्कार समारंभ त्या ठिकाणी या पुरंदर भूमीमध्ये चालू आहेत. नुकताच प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे साहेब आपल्या PDC बँकेचे चेअरमन यांच्या हस्ते या ठिकाणी नुकताच सत्कार झाला आणि नानांनी या ठिकाणी निरोप दिला की या ठिकाणी आपल्या एका चांगल्या कार्यकर्त्याला एक चांगली संधी सेवा करण्याची मिळालेली आहे. आपण संघटनेच्या माध्यमातून राज्यस्तरीय या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी आमच्या जयमल्हार क्रांती संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष लोकनेते दौलत नाना शितोळे साहेब स्वतः या ठिकाणी पुरंदरच्या भूमीमध्ये उपस्थित राहून समक्ष सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी ते सत्कार करतायत. मी नानांना विनंती करतो की आपण शाल, श्रीफळ आणि धुके देऊन त्यांचा या ठिकाणी या पुरंदरच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी जयमल्हार क्रांती संघटनेचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर विकासजी भांडवलकर, मित्रमंडळ सासवड शहर यांच्या वतीने, त्याचबरोबर या ठिकाणी आमच्या सतीश नाना चव्हाण असतील, आप्पासाहेब भांडवलकर असतील, त्याचबरोबर अशोकराव चव्हाण साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी
अभ्यास पूर्ण जरा थोडंसं असावं.
आज या ठिकाणी
जय मल्हार क्रांती संघटनेचे राज्याचे संस्थापक अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय लोकनेते दौलत नाना शितोळे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी माझा यथोचित असा सन्मान या ठिकाणी जय मल्हार क्रांती संघटनेचे पुरंदर तालुक्याचे राज्याचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असताना या ठिकाणी होतो आहे. याचा निश्चितपणानं माझ्यासारख्याला आनंद होतोय. आमच्या दिवे पंचक्रोशीचं भूषण आणि महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री आदरणीय दादासाहेब जाधवराव यांच्या दिवे कातोबा विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी या ठिकाणी मला चेअरमन पदाची धुरा सांभाळण्याची संधी निश्चितपणाने त्यांनी त्या ठिकाणी दिली आणि आमचे सहकारी आणि आमचे युवा नेते, भाजपचे त्या ठिकाणी पुणे जिल्ह्याचे नेते सन्माननीय बाबाराजे जाधव यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम करत असताना निश्चितपणानं मला त्या ठिकाणी आनंद होतोय. या मोठ्या दिव्य पंचक्रोशीच्या सामाजिक जीवनात काम करत असताना त्या ठिकाणी अनेक प्रश्न उपस्थित होत असताना सुद्धा माझ्यासारख्यावर त्यांनी त्या ठिकाणी विश्वास दाखवला आणि निश्चितपणानं ही जबाबदारी सांभाळण्याचं काम त्यांनी माझ्यावर सोपवलेलं आहे. निश्चितपणानं जय मल्हार क्रांती संघटनेचा त्या ठिकाणी राज्याचा सल्लागार समितीचा अध्यक्ष या नात्यानं नानांच्या नेतृत्वाखाली गेली अनेक वर्षे काम करत असताना चांगल्या पद्धतीचा अनुभव त्या ठिकाणी आला. आम्हाला एक चांगल्या पद्धतीची संधी देण्याचं काम नानांनी सुद्धा त्या ठिकाणी केलं आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी काम करत असताना कामांचा अनुभव त्या ठिकाणी माझ्यासारख्याला पंचक्रोशीत असल्यामुळं आणि संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक अनुभव त्या ठिकाणी नानांच्या माध्यमातून आमच्यासारख्यांना मिळाले आणि म्हणूनच पुढे जात असताना या ठिकाणी या चेअरमन पदाची धुरा या ठिकाणी निश्चितपणाने माझ्यावर अत्यंत विश्वासाने त्यांनी त्या ठिकाणी टाकलेली आहे. दिवे पंचक्रोशी हे पुरंदर तालुक्यातील सर्वात मोठं गाव आहे. 12 वाडे आणि 13वं गाव अशी पंचक्रोशीतील कातोबा सोसायटी अत्यंत वैभवशाली सोसायटी आहे आणि एका वैभवशाली आणि प्रगतीपथावर असलेल्या सोसायटीचं निश्चितपणानं त्या ठिकाणी चेअरमन पण मला मिळालं. यात सर्वांचा त्या ठिकाणी आमच्या जय मल्हार क्रांती संघटनेच्या नानांचा वाटा आहे, त्याचबरोबर सर्व कार्यकर्त्यांचा, सर्व पदाधिकाऱ्यांचा त्या ठिकाणी वाटा आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. आणि निश्चितपणानं या ठिकाणी मी आमच्या पंचक्रोशीचे भूषण आणि राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री आदरणीय दादासाहेब जाधवराव असतील, त्याचबरोबर बाबाराजे जाधव असतील, त्याचबरोबर सर्व माजी चेअरमन, त्यांचे सर्व सहकारी, आजी माजी सरपंच, त्यांचे सर्व सहकारी, या सर्वांना या ठिकाणी या निमित्तानं धन्यवाद देईन. आणि या ठिकाणी मला जी संघटनेच्या माध्यमातून काम करण्याची संधी मिळाली त्या माध्यमातून मला ही सोसायटीच्या चेअरमन पदाची संधी मिळालेली आहे असं या ठिकाणी मी मानतो. आणि अशा पद्धतीने पुढे जात असताना संघटनेचं काम करत असताना निश्चितपणाने त्या ठिकाणी मला आनंद होतोय. आगामी काळात संघटनेची सुद्धा प्रगतीच्या दिशेने वाटचाल करण्याकरता माझं जे जे योगदान लागेल ते नाना निश्चितपणाने मी त्या ठिकाणी देण्यास वचनबद्ध आहे.
मी तुम्हाला पाठीमागे सांगितलं की एकाच संघटनेचं कुकू आमच्यासारख्यांनी लावलेलं आहे, त्यामुळं तुमच्यापासून आम्ही आमच्या जीवाजीवाचेपर्यंत बाजूला जाणार नाही याची ग्वाही या निमित्ताने देतो. आणि दादांच्या आणि बाबासाहेबांच्या माझ्यावर ठेवलेल्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी निश्चितपणाने आगामी काळात प्रयत्न करील. त्या ठिकाणी सोसायटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी धान्य वाटप केलं जातं. त्या ठिकाणी सोसायटीच्या माध्यमातून राज्य शासनाच्या या ठिकाणी परवाच्या GR प्रमाणे या ठिकाणी त्या ठिकाणी रासायनिक खते असतील, बी बियाणे असतील, ट्रॅक्टर सारखे शेती अवजार असतील, त्याचं सुद्धा त्या ठिकाणी नियोजन आमच्या माध्यमातून केलं जाणार आहे. आगामी काळात एक वैभवशाली सोसायटी पुरंदर तालुक्यात निर्माण होण्याच्या दृष्टीने माझं योगदान निश्चितपणे त्या ठिकाणी देईल, अशा पद्धतीची या ठिकाणी खात्री देतो आणि या ठिकाणी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
आम्ही बाहेर जातो ना, आम्ही जातो बाहेर.
नाही, आज
या इकडे या. या इकडे आता ड्युटी कुठे इथं? या भाऊ, या इकडे.
येळकोट येळकोट आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
हो, थांबा जरा, त्यांना मी बाईट घेतोय जरा.
यानंतर
थांबा जरा, मी सांगतो माझ्याबद्दल
हे ठेवतो मी खाली.
गणपतांना शितल आणि लोकनेते दौलतांना शितळे साहेब यांची थोडक्यात या ठिकाणी बाईट त्या ठिकाणी होत आहे.
रीडवर क्लिक करा.
या ठिकाणी चॅनलचे हनुमंत वाबळे साहेब
घ्या, चला.
स्टार्ट करा.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत सासवड या ठिकाणी, संत सोपान ठाकूर वसाहत या ठिकाणी. जय मल्हार क्रांती संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष लोकनेते दौलतनाना शितोळे आपल्या आज या पुण्यभूमीमध्ये आलेले आहेत. त्याचं कारण असं की बऱ्याच दिवसापासून गणपत अण्णा शितकल यांना जी पोस्ट मिळायला पाहिजे होती जरा लेट झाली, परंतु आता त्यांना त्या माध्यमातून नक्कीच मिळाले आहे. दिव्य पंचक्रोशी विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी काल त्यांची बिनविरोध निवड होताना महाराष्ट्राचे माजी मंत्री दादा जाधवराव यांच्या आशीर्वादाने तसेच बाबासाहेब जाधवराव यांच्या पुढाकाराने काल अण्णांना चेअरमन पदाची संधी मिळालेली आहे आणि त्यांचा विविध क्षेत्रामध्ये विविध ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित होताना महाराष्ट्र राज्याचे जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष लोकनेते दौलतनाना शितोळे आपल्याबरोबर आहेत. तर शितोळे साहेब, अण्णांना शुभेच्छा.
आज सासवडे या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आणि जय मल्हार क्रांती संघटनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय गणपतांना सितकल यांची 2 दिवसापूर्वी दिवे सोसायटी यामध्ये अनेक मोठ्या मोठ्या वाड्या आहेत, गावं आहेत, अशा एक मोठ्या सोसायटीचं चेअरमनपद आमच्या समाजाला आणि जय मल्हार क्रांती संघटनेच्या पदाधिकाऱ्याला मिळणं म्हणजे हे शक्य नव्हतं. पण खास करून मी दादा जाधवरावांचं, मंत्री दादासाहेबांचं आणि बाबाराजांचं सुद्धा या ठिकाणी मी मनापासून रामोशी समाजाच्या, बेडर समाजाच्या, बेरड समाजाच्या वतीने खूप खूप अशा त्यांना धन्यवाद देतो की आमच्या छोट्याशा समाजामध्ये एवढं मोठं पद आपण दिलेलं आहे. आमच्याकरता हे खूप मोठं पद आहे आणि याच्यामध्ये एका गावाची सोसायटी नाही आहे, ही 18 वाड्या आहेत, त्याच्यामध्ये एवढं मोठं गाव आहे आणि त्यामध्ये अनेक लोक कॅपेबल असताना अण्णांना त्या ठिकाणी संधी दिली, त्याबद्दल मनापासून मी धन्यवाद देतो. अण्णांचं काम जय मल्हार क्रांती संघटनेमध्ये जे काम करत आहे ते प्रत्येक जण आमचा एक वारसा म्हणून त्यांचा घेऊन पुढे चाललेला आहे. त्यांचं बोलण्याची शैली असेल, त्यांचं जे संघटनेच्या बाबतीत जे कष्ट असतील, पुरंदर तालुका असो किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी अण्णांनी भाषण केलं त्या ठिकाणी त्या म्हणजे टाळ्याला त्या ठिकाणी सामोरं सर्वांना जावं लागतं. असं भाषण आणि एवढं वक्तृत्व भारी आहे आणि अशा अण्णांना त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने संधी मिळालेली आहे, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो. मी अण्णांना या इथून पुढच्या आयुष्याच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. आता आपण चेअरमन झालेला आहात आणि संघटनेचं एक मोठं पद आपल्याकडे आहे. इथून पुढच्या काळामध्ये ज्येष्ठांमध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या पदांचं घोषणा होत्या, ज्या जे पदं आपल्या पदरामध्ये पडतील त्या पदामध्ये आपला 100% वाटा आपला असेल असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. मी मनापासून परत एकदा धन्यवाद देतो, थांबतो. जय मल्हार, जय हो.